मैत्रिणींनो नमस्कार. महिला विश्व या आकाशवाणी अकोला केंद्राच्या कार्यक्रमात आज आपली खूप दिवसांनी भेट होते. मैत्रिणींनो, मी ज्योति हातेकर, तुमची सखी. कशा आहात तुम्ही? हे आपलं हक्काचं व्यासपीठ बरं का. आज ना प्राध्यापक डॉक्टर कल्पना गोरले-थोरात यांना आपण भेटणार आहोत. सर्वात आधी आपणा सगळ्यांकडून कल्पना मॅडमचं मनपूर्वक अभिनंदन करूया. मॅडम, तुमचं खूप खूप अभिनंदन.
मनस्वी धन्यवाद मॅडम.
मैत्रिणींनो, अभिनंदन नेमकं कशासाठी असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, त्याचं मी लगेचच तुम्हाला उत्तर देणार आहे. डॉक्टर कल्पना गोरले मॅडम ज्या आहेत, श्रीमती राधादेवी गोयंका महिला महाविद्यालयात मराठी विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक पदावरती त्या सेवारत आहेत आणि त्यांना नुकताच महाराष्ट्रातील सन्मानाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राष्ट्रीय वाङ्मय पुरस्कार मिळालेला आहे. त्यासाठी आपण मॅडमचं अभिनंदन करतो आहे आणि त्या प्रित्यर्थच आज आपण मुलाखतीसाठी त्यांना इथे बोलवलेलं आहे. त्यांच्याकडनं आपण त्यांचा हा सगळा साहित्याचा जो प्रवास आहे तो जाणून घेणार आहोत. कल्पना मॅडम, कार्यक्रमामध्ये मी आपलं खूप खूप स्वागत करते आहे आणि पुनश्च एकदा अभिनंदन आपलं. सर्वप्रथम तर अगदी साहजिक एवढा मोठा पुरस्कार मिळाला आहे म्हटल्यावरती पहिला प्रश्न हाच असणार आहे की हा पुरस्कार मिळाल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, तुमची काय प्रतिक्रिया, तुमच्या मनामध्ये काय विचार सुरू आहेत?
नमस्ते मॅडम. अगदी बरोबर आहे मॅडम. ज्या वेळेला मला हा पुरस्कार जाहीर झाला,
हं, हं, हं.
माझ्या लेखणीला न्याय मिळाला. प्रथमतः मला आनंद झाला. माझ्या लेखणीला न्याय मिळाला आणि जो एवढा मोठा पुरस्कार जर मला मिळत असेल तर माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे.
हं, हं, हं.
मला पत्र आले आणि तिथे मला पुण्याला हा जो आहे राष्ट्रीय पुरस्कार तुम्हाला तिथे गौरवण्यात येणार आहे असं कळल्यानंतर मला खूप आनंद झाला.
हं, हं, हं.
आणि त्यानंतर एक सगळ्यांना यातून बाबा तुम्ही हा जे लिखाण हा कुठला समीक्षा ग्रंथ आहे की त्यामध्ये स्त्रियांचं दुःख, व्यथा, वेदना आणि जे काही स्त्रियांच्या आत्मकथनांचा जो इथे भावस्पर्श मांडलेला आहे त्याला न्याय मिळाला.
हं, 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 हं.
मला याचा खूप आनंद झाला मॅडम.
मैत्रिणींनो, आपण मॅडमचं अभिनंदन केलेलं आहे, त्यांच्या मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं कौतुक पण केलेलं आहे. पण या मुलाखतीला आणखीन सुरुवात करण्यापूर्वी, पुढे जाण्यापूर्वी, त्यांचा प्रवास जाणून घेण्यापूर्वी मला त्यांचा तुम्हाला आणखीन थोडा डिटेल परिचय देण्याची इच्छा आहे. मॅडम, मी सांगितलं की राधादेवी गोयंका महाविद्यालयामध्ये कार्यरत आहेत. मॅडमनी समाजशास्त्रामध्ये, तत्त्वज्ञान, संगीत या विषयांमध्ये देखील MA केलं आहे बरं का.
त्यानंतर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्रामध्ये त्यांचा सहभाग असतो. शोधनिबंधांचं वाचन त्यांनी केलेलं आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर ते मासिकं जे आहेत त्याच्यामध्ये पण त्यांची शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत. राष्ट्रीय स्तरावर एकूण 34 शोधनिबंध आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती एकूण 14 शोधनिबंध त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. तसंच अलंकार शोध प्रवाह या संपादकीय समितीवरती 2024-2025 करता त्या सदस्य म्हणून होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाचे ऐतिहासिक महत्त्व या संपादकीय ग्रंथाकरता फुले शाहू आंबेडकर उत्कृष्ट संशोधक म्हणून पण त्यांची निवड झालेली आहे. युवा विचारपीठ प्रतिष्ठान अकोलातर्फे 2024-25चा कार्यगौरव महिला रत्न पुरस्कार देखील त्यांना प्राप्त झाला आहे. आणि नुकतंच 2024-25चा स्त्रियांच्या आत्मकथनातील स्त्री पुरुष नातेसंबंध समीक्षा ग्रंथ जो आहे, ज्याविषयी आता आपण चर्चा करणार आहोत, ज्यासाठी त्यांना हा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे, तर या ग्रंथाबद्दल पण आपण बोलणार आहोत. मॅडम, मला असं वाटतं आपण या ग्रंथापर्यंत येऊन थांबलो आहोतच परिचयामध्ये, तर आपण याविषयी बोलूया. हा जो तुमचा समीक्षा ग्रंथ आहे त्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
अगदी मॅडम. मॅडम, हा जो माझा समीक्षा ग्रंथ आहे की ज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे, राष्ट्रीय वाङ्मय पुरस्कार ज्याला मिळाला आहे, हा स्त्रियांच्या आत्मकथनातील स्त्री पुरुष नातेसंबंध. वास्तविक पाहता जो आत्मकथन आणि आत्मचरित्र हा माझा एमफिलपासूनचा आस्थेचा विषय आहे. एमफिलला असताना मला आहे मनोहर तरी सुनीता देशपांडे आणि सांगते ऐका हंसा वाडकर या दोन आत्मचरित्रांनी मला एवढं प्रभावित केलं की माझी उत्सुकता वाढली की मला पुढे मला वाचायचं आहे.
आमच्याही मैत्रिणींची उत्सुकता वाढली की नेमका तुम्ही हा विषय कसा निवडला आहे.
येस, अगदी बरोबर आहे. आता हा जो विषय आहे आत्मचरित्रावर बऱ्याच ठिकाणी तिथे बऱ्याच लेखिकांनी यांना न्याय दिलेला आहे, पण नातेसंबंधाचा जो भाग आहे त्याला इथे एक भालचंद्र फडके, डॉक्टर भालचंद्र फडके यांनी त्यांचं जे पुस्तक आहे मराठी लेखिका चिंता आणि चिंतन, त्यामध्ये त्यांनी एक भाष्य केलं आहे, एक नाराजीचा सूर व्यक्त केला आहे की आतापर्यंत आत्मचरित्रावर बरंचसं लिखाण आहे पण नातेसंबंधावर काही लिखाण नाही आहे. तो धागा मी पकडला आणि मला असं वाटलं की आपण याच्यावर PhD करावी आणि तो धागा पकडून मग मी त्या प्रवासाला लागले. आणि मला ज्यावेळेस माझी PhD करत असताना मला ह्या ह्या अशा प्रकारे भालचंद्र फडके यांच्या प्रश्नालाही पण मला न्याय द्यायचा होता आणि मला अजून उत्सुकता वाटली की मी ते करणार आहे. माझा तो PhDचा प्रबंध तयार झाला.
त्यानंतर मला करत असताना कुठंतरी वाटलं की मी माझा जो हा याचा समीक्षा ग्रंथ जर झाला आहे, रेफरन्स बुक इतर विद्यार्थ्यांना कामात पडेल.
हं, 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 हं.
जी येणारी पिढी आहे, जी PhD आचार्य पदवी मिळवणार आहे, त्यांच्यासाठी हा रेफरन्स बुक म्हणून कामात येणार आहे. त्याही पलीकडे स्त्रियांची अवस्था, त्यांच्या आत्मकथनातून, आत्मचरित्रातून मांडलेला भाव निर्भीडपणे वागणं हे आपल्या महिलांसाठी एक प्रेरणादायी प्रवास ठरेल असं मला वाटलं.
खरं तर अगदी आपण म्हणूया की स्त्री पुरुष नातेसंबंध हा अगदी अनादी काळापासून चिंतनाचा विषय आहे आणि त्यावरती तुम्ही तुमचं काम सुरू केलं आणि पुरस्कारापर्यंत येऊन तुमचं ते काम थांबलं.
अगदी.
पुरस्कार स्वरूपी पावती तुमच्या लिखाणाला मिळालेली आहेच. तर त्यासंबंधी आणखीन जाणून घ्यायला आम्हाला आवडणार आहे. यासाठी तुम्ही तुमचा प्रवास कसा झाला या समीक्षा ग्रंथासाठीचा?
हां. मॅडम, काय आहे, मी ज्या वेळेला एक माझा वाचण्यात एक आत्मचरित्र आलं, मल्लिका अमर शेख यांचं मला उद्ध्वस्त व्हायचे, मला उद्ध्वस्त व्हायचे या आत्मकथनामध्ये लेखिकेने जो जीवनाचा पट, तिच्यावर होणारा अन्याय हा ज्यावेळेस त्यांनी मांडला, मला प्रभावित करून टाकलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि नातेसंबंधावर इतकं उघड उघड हे लिहू शकता, तर मला माझ्या अभ्यासाला जे मी समीक्षा ग्रंथ लिहिलेला आहे त्यासाठी मला दलित भटक्या विमुक्त आणि आदिवासी स्त्रियांची विवंचना हे मला मांडावंसं वाटलं आणि ते मी ते मध्ये मांडले.
हं, हं, हं.
मलिका अमर शेख यांचं मला उद्ध्वस्त व्हायचे, बेबी कांबळे यांचं जीणं आमचं आणि जनाबाई गिरे यांचं मरणकळा, विमल मोरे यांचं तीन दगडांची चूल आणि आदिवासी जे पहिलं आत्मकथन आहे नजूबाई गावित यांचं तृष्णा.
हं, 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 हं.
या पाच आत्मकथनामध्ये मला त्या लेखिकेचं निर्भीड वागणं, बघा, दलितांचं गाव कुसाबाहेरचं जगणं आणि भटक्या विमुक्तांचं गावाच्या पलीकडे भटकंतीच्या स्वरूपाचं जगणं आणि आदिवासींच्या महिलांचं दरीखोऱ्यामध्ये त्यांचं जगणं आणि त्यातून त्यांच्यावर होणारे अन्याय, पुरुष प्रधान व्यवस्थेने केलेला अन्याय, समाजामध्ये राहून केलेला अन्याय, घरामधला अन्याय, ह्यात सगळं उघड उघड त्यांनी मांडलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मल्लिका अमर शेख आपल्या मला उद्ध्वस्त व्हायचे या आत्मचरित्रामध्ये, आत्मकथनामध्ये असं सांगते की त्या म्हणतात की मी आज ब्राह्मणाशी लग्न केलं तर मी ब्राह्मण होणार का?
हं, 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 हं.
मी आज महाराशी लग्न केलं तर मी महार होणार का? पुरुषागणित आपलं नाव बदलते का? माझं अस्तित्व नाही आहे का? पृष्ठ क्रमांक 113वर तिचं हे विधान आहे.
हं, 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 हं. म्हणजे तिला तिच्या अस्तित्वाचा जो प्रश्न भेडसावतोय किंवा सतावतोय की माझं अस्तित्व काय?
अगदी माझं अस्तित्व काय, म्हणजे पुरुषगणित तुमची जात बदलते, हा मोठा गंभीर प्रश्न आहे ना.
हं, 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 हं.
मग हा म्हणजे आपल्याला थोडं विवंचनेमध्ये टाकणारा आणि इतकं निर्भीडपणे लिहिणारी लेखिका ही लग्नापूर्वीचा संभोग, लग्नानंतरचा, नवऱ्याच्या मित्राने केलेली शरीर सुखाची मागणी, ह्या गोष्टी मला अशा वाटल्या कुठंतरी की हे मांडायला पाहिजे आपण. <clears throat> त्यानंतर जे काही विमल मोरे आहेत यांची 3 दगडाची चूल, पालावर जगणं, भटक्या विमुक्त स्त्रियांचं आत्मकथन, पालावर जगणं, त्यानंतर त्यांचा संघर्ष, तिथून कधी समाजातल्या लोकांनी छळलं तर कधी समाजाच्या बाहेरच्या लोकांनी छळलं. त्यानंतर जनाबाई गिरे, मरणकळा, गोपाळ समाजातील जमातीची एक ती महिला, तिला पण संघर्ष करावा लागला जगताना. आणि तृष्णामधील नजूबाई गावीत अक्षरशः हिच्यावर वकील ज्यावेळेस बलात्कार करतो त्यावेळेला तिला गप्प राहावं लागतं, पण ती ते निर्भीडपणे आपल्या आत्मकथनात सांगते की हा अन्याय, आणि ह्याच त्या महिला आहे की त्या आपल्या पुढे सांगतात. आणि कुठंतरी मला असं वाटलं की नातेसंबंध, मल्लिका अमर शेखचं बोलायचं झालं तर दलित पॅन्थरचे लेखक नामदेव ढसाळ यांची ती पत्नी आहे, शाहीर अमर शेख यांची कन्या. यांना ज्या वेळेला म्हणजे समविचारी हे दोघं लग्नानंतर तिलाही आणि अनेक अशा प्रसंगातून जायला पाहिजे. आणि हा वैश्यागमन करणारा व्यक्ती गुप्तरोग हिला जडतो, तिने उघड उघड मांडलं. म्हणजे यातून कुठं चिंतनाचा विषय आहे. आणि मी एक सांगू इच्छिते मॅडम, हा विषय ज्या वेळेला माझ्या वाचनातून आला त्यावेळेस मला लक्षात आलं की हे कुठेतरी मांडणं गरजेचं आहे. आजच्या घडीला पाहता सवर्ण स्त्रिया ह्या लपवतात, काही लेखिका आहेत त्यांना ते मांडायचं असते पण त्या मांडू शकत नाही. पण या महिलेने जे धाडस केलेले आहे या आत्मकथनातून हे नक्कीच खूप महत्त्वपूर्ण आहे असं मला वाटतं.
म्हणजे वेदना जेव्हा अगदी अंतिम स्तराला पोहोचली तर तेव्हा तिचं प्रकट रूप आपल्याला या स्त्रियांच्या आत्मकथनामधनं दिसतं आहे, आपल्या समोर ते येतं आहे. आणि जेव्हा तुमच्यासारखी पण एक भावनाप्रधान लेखिका हे सगळं वाचते तर तिलासुद्धा ते जाणवतं की ही जी धग आहे, ही जी महिलेच्या संघर्षाची धग आहे, तर त्याच्यावरती मी पण काही प्रकाश टाकायला हवा. आता येणारी पिढी जी आहे तर तिला मी पण थोडं त्या संदर्भात जागृत करायला हवं. आणि त्या दिशेने तुमचा हा जो प्रवास होता, जो पुस्तकरूपी, जो समीक्षा ग्रंथरूपी सर्वांसमोर आला, तो खरं तर कौतुकास्पद आहेच. मला हे विचारायला आवडेल की हा विषय तुम्ही निवडला, हा खरं तर कठीण असा विषय तुम्ही निवडला आणि त्यासाठी पण तुमचं कौतुक करायला पाहिजे, तुमच्या धाडसाचं पण कौतुक करायला पाहिजे.
हां मॅडम, अगदी.
आणि कौतुक खरं तर झालं आहे तुमचं, पुरस्कार मिळाला म्हणजे तुमचं कौतुक झालेलं आहेच.
हां हां, अगदी अगदी.
हा जो विषय तुम्ही निवडला तर कुठून प्रेरणा कुठून मिळाली आपण ते बघितलंच, पण त्यानंतरचं पण एक धाडस करण्यासाठी पण आपल्याला एक प्रेरणा हवी असते. मला वाटलं आणि मी केलं असं होत नाही, तर तो प्रवास सांगा थोडक्यात तुम्ही.
अगदी बरोबर. नाही नाही, खरी गोष्ट. सुरुवातीला मी आपल्याला हे सांगू इच्छिते, माझी वाचनाची आवड पाहता माझे तीर्थरूप वडील दामोदर गोरले व आई पुष्पा गोरले, तू वाच म्हणे, तू त्यातून मांडू शकते.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पहिलं माझं प्रेरणास्थान.
हं, हं, हं.
त्यानंतर माझ्या लेखणीला बळ देणारे, सदैव माझ्या पाठीशी खंबीर अशी उभी असणारे माझे पती श्री निलेश थोरात
हं, हं, हं.
यांनी मला एवढं असं पाठिंबा दिला, एवढं म्हणजे मला त्यांनी मदत केली की माझ्या कौटुंबिक सुखाला तिलांजलीसुद्धा द्यावी लागली त्यासाठी. आणि त्यानंतर माझी मुलगी प्रत्युषा थोरात, मम्मी तू लिही गं, कारण की तू लिहिल्यानंतर मी पण तुझ्यावर नंतर लिहीन. अगदी छोटीशी बालिका मला आज सांगत आहे, म्हणजे मला त्यातून खूप मोठी प्रेरणा मिळत आहे ना.
हां, हां, हां. बरोबर आहे.
तिच्या भावना ती आज मला म्हणते तू मम्मी लिही, म्हणजे मला ते लक्षात आलं की खरंच आपण समाजात काही देणं लागतो.
हं, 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 हं.
आपण हे जर लिहून ठेवलंय तर नक्कीच पुढच्या पिढीलाही उपयुक्त ठरेल. तर मला हे व्यक्तिमत्व माझ्यासाठी फार महत्त्वपूर्ण होते. त्यानंतर आज मी हे सांगू शकते की माझे गुरुवर्य, जे की आपण बोललात मॅडम आता की तुम्हाला ह्या विषयाकडे का बरं यावंसं वाटलं, तुम्हाला हाच का बरं आणि तुम्हाला कोण प्रेरित केलंय, माझे जे गुरुवर्य आदरणीय डॉक्टर संजय हापगुंडे, नांदेड येथील प्रतिभा निकेतन महाविद्यालय मराठी भाषा व साहित्य संशोधन केंद्राचे विभाग प्रमुख, यांनी मला या संशोधनासाठी भरपूर अशी प्रेरणा दिली.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तुम्ही मांडू शकता मॅडम म्हणे, तुम्ही लिहा. ही माझ्या मागे त्यांनी दिलेली प्रेरणा मला हे सर्व काही त्यांचंच आज हे आहे, योगदान आहे. त्यानंतर माझ्या संस्थेचे अध्यक्ष, भारतीय सेवा सदनचे अध्यक्ष माननीय दिलीपराज गोयंका यांनीसुद्धा आम्हाला सांगितलं की आपण विद्यार्थ्यांना काय देणार आहात, आपल्या लेखणीतून येऊ द्या. माझ्या कॉलेजचे आदरणीय उपप्राचार्य डॉक्टर अंबादास पांडे सरांनीही मला मार्गदर्शन केलं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा बोलायचा झाला, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर काशीनाथ बराटे सरांनी माझ्या या ग्रंथाला प्रस्तावनारूपी मला आशीर्वाद दिला.
हं, हं, हं.
हे माझ्यासाठी लाख लाख मोलाचं आहे.
आणि या सर्वांच्या प्रेरणेने म्हणा, त्यांच्या सहकार्यांनी आज तुमचा हा समीक्षा ग्रंथ जो आहे हा तुमच्या सर्व येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्यासमोर आलेला आहे.
अगदी मॅडम.
आणि हे खूप महत्त्वाचं काम तुम्ही केलं आहे. या पण ग्रंथाव्यतिरिक्त तुम्ही बरेच शोधनिबंध पण लिहिले आहेत.
हां मॅडम.
आणि आणखीन तुमच्या साहित्य, जी तुमचा प्रवास आहे साहित्याचा, त्याचं सांगा की तुमच्या आणखीन कुठल्या साहित्यकृती तुम्ही लिहिणार आहात किंवा प्रकाशित पण झालेल्या आहेत.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा जो शोधनिबंध आहे, आंबेडकरी साहित्य, संतांचं साहित्य, त्यानंतर नैतिक मूल्य.
हं, हं, हं.
आताच काल परवा मी एक आंतरराष्ट्रीय चर्चासत्राकरिता मी <clears throat> एक मला वाटते ती कुठे झाली, अंजनगाव सुर्जी इथे झाली आहे.
हं, हं, हं.
मुक्ताबाईंचे कविता आणि काव्य याविषयी मी आत्ता आर्टिकल्स लिहिलं आहे.
माझं लिखाण सतत चालू असते आणि मी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संपादित ग्रंथासाठी सुद्धा लिखाण करते. लेखणी मी बंद ठेवत नाही, ती आपण चालू ठेवली तर नव्याने विचार इतरांपर्यंत पोहोचतात. आपल्याकडचं जे आहे नॉलेज, ज्ञान त्यांनाही मिळतं आणि एक ते एक सूत्र पद्धतीतून ते मांडावं लागतं. आणि तो शोधनिबंध आहे तो आपण प्रकाशित केल्यानंतर नक्कीच त्याचा पुढच्यांना फायदा होतो. त्याही पलीकडे छोट्या छोट्या कविता, आता तर कवितेची सुरुवात करत आहे मी, मला अजून माझा एवढा हातखंडा नाही आहे कवितेमध्ये, पण ती मी सुरुवात करत आहे. तसं शोधनिबंध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय भरपूर लिहिलेले आहे आणि अलंकार प्रवाह या संपादकीय मंडळावर माझी सदस्य म्हणून निवड झाली. त्यांची दखल यांनी घेतली की बाबा यांचं जे शोध निबंधाचं लिखाण आहे त्यांना अप्रतिम असं वाटलं, त्यांनी माझी निवड केली.
तुमचा हा जो लेखणीचा प्रवाह आहे, जो वाहता आहे आणि जो तुम्ही मगाशी उदाहरण फार छान दिलं की तुमच्या मुलीपर्यंत तो जाऊन आपसूक पोचला आहे की आई तू लिही, आणि पुढच्या पिढीला यापेक्षा अजून काय प्रेरणा असू शकते तुमच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा की तुम्ही तुमचे शोधनिबंध त्यांच्यासमोर ठेवले आहे. कुणाला संशोधन करायचं असेल तर हा समीक्षा ग्रंथ आहे आणि एक आदर्श शिक्षक जे आपण म्हणतो की आपल्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी प्रॅक्टिकल स्वरूपात समोर असलं पाहिजे, नुसतंच तुम्ही सांगताय असं नाही, तर तुम्ही त्यांच्यासमोर हे सगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत, कृती त्यांच्यासमोर आहे, त्यामुळे त्यांना प्रेरणा आहे, मार्गदर्शन आहे आणि त्यांच्यासाठी संदर्भ सुद्धा तयार आहेतच.
अगदी अगदी. ह्याच माध्यमातून बघा ना मॅडम, अगदी तुम्ही जे बोललात मला अगदी त्याला समर्पितच आहे हे सर्व. म्हणजे हे माझं लेखनाचा फायदा जो वैचारिक लेखन आहे किंवा मग एक त्याचं एक ललित असेल त्याचा फायदा त्यांना खूप होणार आहे. जे मी आज हा माझा समीक्षा ग्रंथ आहे, जे आता जे PhD करणार आहे, आचार्य पदवीसाठी जे आता नोंदणी करत आहेत, ज्यांचा आत्मचरित्र हा विषय असेल तर नक्कीच त्यांना हा उपयुक्त पडतो ग्रंथ.
कारण संदर्भ म्हणून भरपूर त्यांना तुमची मदत होणारी असते आणि अशी आवश्यक मदत तुम्ही निर्माण करून ठेवलेली आहे. तुमच्यापर्यंत येऊन पोचायची त्यांना गरज नाही, तुमच्या पुस्तकातनं त्यांना ती मदत नक्कीच मिळणार आहे. कवितेबद्दल तुम्ही बोललात की तुम्ही आता कविता या प्रकाराकडे वळणार आहात, हो ना? प्रत्येक अगदी मला असं वाटतं आपण कॉलेजवयीन वयात असताना सुद्धा आपल्याला कविता स्फुरत असतात.
अगदी.
आणि एका साहित्यिकाला जेव्हा साहित्यिक व्यक्ती जी आहे त्याला जेव्हा कविता करावीशी वाटते म्हणजे नक्कीच तिने उंची गाठलेली असते. तर तुमच्या ह्या नवीन प्रकारासाठी पण तुम्हाला भरपूर आमच्याकडनं शुभेच्छा आहेत.
नक्कीच मॅडम. आणि तुमच्या ह्या शुभेच्छालाच हा धागा पकडूनच मी त्याची री ओढते. मी तुम्हाला सांगू इच्छिते मॅडम, आता आगामी माझे येणारं जे पुस्तक आहे मास्तरांची सावली एक चिकित्सक एक आकलन.
हं, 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 हं.
आणि कवितेच्या बाबतीत बोलणार तर मला आपण एक भावकविता त्या असं लिहिण्याचा माझा प्रयास आहे. मी आज जे आपण मला आज प्रेरणा दिला तर नक्कीच मी उद्यापासून या कामाला लागेल. आम्हाला ही प्रेरणाच हवी असते ना. आणि साहित्यिकाला काय आहे, साहित्यिकाला प्रेरणा आणि तो तिथला त्याला आलेला यातना, यातनातूनही कविता होते मॅडम, यातनातूनही कविता होते, वेदनेची कविता होते.
अगदी बरोबर आहे. वेदनेची कविता होते. हं, हं, हं.
तुम्ही निसर्ग पहा, बालकवींच्या कविता पहा, तुम्ही विठ्ठल वाघांच्या कविता पहा आणि तुम्ही बहिणाबाईंच्या कविता पहा. हे काय आहे? निसर्ग आहे, यातना आहे, सर्व स्वर. आणि नामदेव ढसाळांनी सुद्धा खूप काही लिहून ठेवलं आहे. हां, म्हणजे मला हे म्हणायचं आहे की मी आता माझं पुढचं जे लिखाण आहे तर मी नक्कीच कविताला मी तो धागा पकडून मी पुढे पुढे करणारच आहे माझा प्रवास.
नक्की, नक्की. तुमचं आणखीन जे पुस्तक येणार आहे आणि कवितेसाठी पण तुम्हाला भरपूर सगळ्या शुभेच्छा आहे. आणि तुम्ही सांगितलंत की वेदनेमधून निर्मिती होतेच साहित्याची. जसं आपण तुमचं हे पुस्तक जर आपण बघितलं समीक्षा ग्रंथ, यामध्ये पण आपण बघितलं की आत्मकथन जे आहे त्याच्यामध्ये पण आपल्याला सर्वत्र वेदना आढळते, हो ना?
बरोबर मॅडम,
तर त्या संदर्भात अजून पुढे काम करायला आवडेल का तुम्हाला?
अगदी मॅडम. मी अजून एक तुम्हाला सांगू इच्छिते, हा जो माझा समीक्षा ग्रंथ आहे हा भाग 1 आहे.
हं, हं, हं.
जो भाग दुसरा येणार आहे तो अफलातून आहे. त्याच्यामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, घरगुती आणि सिनेसृष्टीतील महिला यांचे नातेसंबंधांचा भाग आहे.
हं, हं, हं.
आगामी माझा येणारा समीक्षा ग्रंथ
हं, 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 हं.
अफलातून आहे, कारण की या समीक्षा ग्रंथाला जर राष्ट्रीय पुरस्कार मिळत असेल तर नक्कीच मला प्रेरणा मिळत आहे आणि मी ते लवकरात लवकर वाचकांसाठी उपलब्ध करून देणार आहे.
तुमचं म्हणजे त्यानंतरचं स्वप्न जे आहे ते आणखीन मोठ्या पुरस्कारासाठीचं ते पण पूर्ण हो. आणि नक्कीच तुम्ही एक मोठी झेप घेतलेली आहे यानंतर भाग 2 जो येणार आहे त्याच्यासाठी, आणि त्याची पार्श्वभूमी तुम्ही थोडक्यात तिथे मांडलेली आहेच.
अगदी बरोबर मॅम.
आणखीन विद्यार्थ्यांसाठी म्हणून काय करण्याची तुमची इच्छा आहे?
हां मॅडम पहा, आता एक कॉलेज लेवलचा भाग बोलायचा झाला तर आता मी माझा हा रेफरन्स बुक आजच मी सांगते, माझी एक स्टुडंट आहे देशमुख म्हणून, तिने माझं पुस्तक घेतलं आहे.
हं, हं, हं.
मॅडम मला फार आवडलं. अगदी BA second इयरची विद्यार्थिनी. मी म्हणलं, बेटा मी भरून पावले, तू वाचलंस, तुला आवडलंस, बघ असं निर्भीड मांडायचं असते, असं स्पष्ट राहायचं असते. तू यातून काय घेतलं बेटा? त्यांनी मला सांगितलं, मॅडम खूप असं मोकळं लिहिलं हो तुम्ही. मी म्हटलं, बेटा असंच आपलं लिखाण असावं, असंच आपलं वागणं असावं, खोट्या आणि नकारात्मकची वलय नको.
हं, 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 हं.
आणि साहित्यिक पाहतो, कधी कधी काय होतं की नावलौकिकतेच्या भरामध्ये कुठलंही काही साहित्य मांडतात, ते मला आवडत नाही.
हं, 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 हं.
मला वास्तव आणि जे परखड आहे ते मांडायला फार आवडते.
जे आहे ते सत्य.
येस. आणि आता जे माझ्या ज्या स्टुडंट आहे, आपला जो प्रश्न होता की तुम्ही त्यांच्यासाठी काय करणार आहात, मी त्यांना नेहमी MPSC UPSCचा जो त्यामध्ये जो मराठी विषय आहे, माझा जो विषय शिकवण्याचा मराठी आहे, मी त्यांना नेहमी म्हणते, तुम्ही असं समजू नका की मराठी, आता तर मराठीला अभिजात दर्जा मिळालेला आहे, किती अभिमानाची बाब आहे ही.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. अगदी.
त्यांना मी नेहमी सांगते, तुम्ही त्याच्यातूनही करिअर करू शकता. तुम्ही लिहा, तुम्ही लिहा आणि सुरुवातच तुमची निबंधापासून असू द्या, नंतर तुम्ही हळूहळू जोपर्यंत माझ्या लेवलपर्यंत याल तर नक्कीच तुम्ही एक छान लेखिका व्हाल.
अगदी नक्की.
त्यासाठी तुम्हाला वाचन असणं गरजेचं आहे. मी माझ्या कॉलेजमधल्या माझ्या विद्यार्थिनींना माझे पुस्तक वाटप केले अगदी मोफत, की मुलींना म्हटलं तुम्ही यातून काहीतरी घ्या आणि हा स्त्रियांचा विषय आहे, मी त्यांच्यासाठी ते केलं आहे.
हं, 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 हं.
आणि स्किल डेव्हलपमेंटसाठीही त्यांना धडे आम्ही देतोच.
एक जो राष्ट्रीय पुरस्कार मिळाला ती कौतुकाची थाप, आणि अगदी या बाजूला जर येऊन पाहिलं तर आपला विद्यार्थी वाचतोय पुस्तक आणि तो त्याच्यावरती येऊन तुम्हाला त्याची प्रतिक्रिया सांगतोय, तर हे जे मिळालेलं कौतुक आहे, तर ही मला असं वाटतं दोन्हीकडनं तुम्हाला कौतुक मिळालं आहे, म्हणजे पोचपावती मिळालीच आहे की ज्यांच्यासाठी लिहिलं आहे त्यांच्यापर्यंत जाऊन ते पोचतं आहे आणि त्यांच्याकडनं प्रतिक्रिया येऊन पोहोचतायत आपल्यापर्यंत.
अगदी अगदी मॅडम, मला पोचपावती मिळाली मॅडम. हां हां,
तर ही अतिशय महत्त्वाची बाब आहे तुमच्या या समीक्षा ग्रंथाच्या संदर्भामध्ये.
येस मॅडम.
आणखीन काय सांगाल मॅडम?
कमी वेळेमध्ये अनघादित्य प्रकाशन यांनी माझं पुस्तक कमी वेळेमध्ये जे काही प्रकाशनाचं कार्य पूर्ण केलं, माझ्यासाठी खूप म्हणजे फार आनंदाची बाब.
हं, हं, हं. हं, हं, हं.
प्रकाशित झालं आणि प्रकाशक जे आहे सो चित्रा गारुडे मॅडम यांनी पण मला फार मदत केली. आणि त्यानंतर मला हे असं म्हणायचं आहे की आता हाच विषय जो आहे त्या विषयालाच ती आपण तोच धागा पकडून पुढे भविष्यामध्ये आपल्याला स्त्रीवादी लिखाण करायचं आहे. सानिया आहे, प्रिया तेंडुलकर आहे, ज्या कविता महाजन आहे, यांनी स्त्री पुरुष नातेसंबंधांची जी गुंतागुंत दाखवलेली आहे तो भाग वाचण्यात आला आणि कुठंतरी असं वाटलं की नाही, यांनी लिहून ठेवलं आहे तर नक्कीच आपल्याला हा धागा पुढे न्यायचा आहे, हा प्रवाह आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही नवोदित लेखिका आहे, ते आम्हाला कार्य करायचं आहे समाजासाठी.
अगदी बरोबर. हं, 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 हं. आज आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाखो मैत्रिणी आपल्याला ऐकत आहेत, जे आपल्या कॉलेजच्या विद्यार्थिनी वेगळ्या, पण आमचा हा जो श्रोता वर्ग आहे, आपल्या ह्या ज्या मैत्रिणी आहेत, महिला विश्व कार्यक्रमाच्या ज्या मैत्रिणी आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणून तुम्ही काय सांगाल? त्यांना प्रेरणा तर नक्की मिळणार आहे, ज्यांना लिखाणाकडे वळावंसं वाटतं आहे त्यांच्यासाठी तुम्ही प्रेरणा आहातच, पण त्यांना काय सांगाल तुम्ही आज या कार्यक्रमातनं?
मी त्यांना एवढंच सांगेल की आज स्वातंत्र्यपूर्वीची अवस्था, स्वातंत्र्यानंतरची अवस्था, आपल्या महिलांना सगळे हक्क मिळाले आहे. स्त्री सक्षम व्हावी, विकास व्हावा, विविध क्षेत्रामध्ये ती आज पाचारण करत आहे. सर्व क्षेत्रात ती विखुरलेली आहे. तिने तिचं अस्तित्व जपून तिने तिच्या जीवनाचा प्रवास करावा आणि तिच्या जे आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रवासामध्ये जे खाचखळगे आहे ते सर्व बाजूला व्यथा ठेवून, गुंतागुंत जी ठेवून तिने तिच्या जीवनाचा प्रवास चालू ठेवावा.
तिची वाटचाल तिने करावी, स्वतः करावी, भरपूर वाचन करावं स्त्रियांनी त्या.
स्वतः करावी, जी की या लेखिकेने माझ्या पुस्तकाचं ज्या ज्या साहित्यिकांच्या पत्नी आहेत त्या साहित्यिकांच्या पत्नीने आपला वेगळा ठसा उमटला आहे. त्या त्यांच्या नावावर नाही व्यतीत केलं आयुष्य, त्यांनी स्वतःचं अस्तित्व दाखवलं. तसं तुम्हीही महिला, आपण कुठल्या क्षेत्रात कमी नाही आहे. तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा, तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करा आणि सक्षम व्हा. हेच मला महिलांना संदेश द्यायचा आहे.
फार महत्त्वपूर्ण असा संदेश आपण दिलात आणि निश्चितच मॅडम हा संदेश आपल्या मैत्रिणींपर्यंत पोहोचलेला आहे आणि खरंच स्त्रीने सक्षम होण्याची आवश्यकता आजच्या काळात पण आपल्याला भासते आहे. स्वतःची ओळख तिने निर्माण करावी, स्वतःचं अस्तित्व जपावं आणि सोबत या सगळ्यांसोबत ती आपल्या आसपासच्या सगळ्यांना आनंद पण देऊ शकते. तुम्ही आज आकाशवाणी अकोला केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात, त्यासाठी आमच्या संपूर्ण टीमकडनं, कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे सर आणि आमची संपूर्ण रेकॉर्डिंगची टीम यांच्याकडनं पुढील वाटचालीसाठी मी आपल्याला शुभेच्छा देते आहे. आणि आज आपण इथे आलात, आमच्या मैत्रिणींशी आपण संवाद साधलात, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आणि मॅडम, मी पण आपल्याला सांगू इच्छिते, आयोजकाने मला इथे माझ्या पुस्तकाला न्याय दिला. माझं जे मनोगत इथे सर्वांनी ऐकून घेतलं आहे, आयोजकाचे आणि मॅडम आपले मनस्वी आभारी आहे मी. धन्यवाद.